नमस्कार मित्रांनो, मी योगेश दरेकर. तर मित्रांनो, अजित पवार साहेबांनी जसं सांगितलं होतं तसे लाडक्या बहिणीच्या खात्यावर आचारसंहिता लागायच्या पूर्वी 3,000 रुपये आज जमा झालेले आहे मित्रांनो. समजा लाडक्या बहिणीला त्याच्यानंतर मोबाईल गिफ्ट देणार आहे मित्रांनो. 3-3 हजार रुपये जे सांगितले होते, आजपर्यंत 7,500-7,500 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा झालेले आहे. आणि त्याच्यानंतर PM मोदीचे 2,000 व नमो सन्मान निधीचे 2,000 असे मिळून 7,000 रुपये प्रत्येकाच्या खात्यावर जमा झालेले आहे मित्रांनो. वाशिम जिल्ह्यामध्ये यवतमाळ PM मोदीच्या हस्ते ती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे मित्रांनो. 3-3 हजार जे सांगितले होते अजित पवार साहेबांनी, याचासुद्धा एका क्लिकवर, एका बटनावर.